हो, आता ऑफर चालू आहे ना. आजकाल खूप ट्रेंड आहे, थोडं नवीन बनवले आपण मोरकंटी कलरला. सिल्क पण छान आहे. हा पल्लू येणार अशी आणि एक रॉन हा पण खूप चालतो ट्रेंडमध्ये. त्याला दोन बुट्टा स्टाईल दिले. याचं काठ पण बुट्टा स्टाईल, हा याचं कापड एकदम असं लाईट. हो, हे प्युअर बांधणी सिल्क, हे प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये येतात. एकदम सोबर सिम्पल लुक.
पटोला.
ते बनारसीमध्ये एक डार्क, काही ना डार्क आवडतं, काही ना.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील कुमठेकर रोडवर असलेल्या श्री Jogeshwari silk अँड सारीज या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला साड्यांच्या भरपूर व्हरायटीज बघायला मिळतील. सध्या यांच्या शॉपमध्ये साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
कंची सिल्कमध्ये अशी मीना बुट्टे सिल्कमध्ये येणार तुम्हाला अशी. एक मोर बुट्टा आणि कर्णपुली बुट्टी याच्यावर आहे. छान तुम्हाला असं एक पल्लू येणार, एकदम अशी बुट्टी नाजूक बुट्टामध्ये एकदम शेवटपर्यंत बुट्टी येणार अशी. हा एक मीना पल्लू येणार अशी, सेल्फ असं ब्लाउज पीस येणार एक प्लेन आणि काट.
त्याची काय प्राईज आहे?
याची प्राइस जाईल तुम्हाला बघा 5900 4200ला बसेल तुम्हाला त्या ऑफरमध्ये.
4200.
हो, आता ऑफर चालू आहे ना. त्यानंतर हो, डिस्काउंट चालू आहे.
आत्ता डिस्काउंट चालू आहे का?
त्यानंतर आहे का तो सेमी गडवाल सिल्कमध्ये हा.
सेमी गडवाल.
हो, सेमी गडवाल मीना बुट्टीमध्ये. हे जी पण बुट्टा असेल एकदम शेवटपर्यंत एकदम असं नाजूक बुट्टामध्ये. हे बघा. हा पल्लू येणार अशी आणि एक कॉन्ट्रास्ट असं ब्लाउज पीस येणार तुम्हाला डाळिंबी कलरचा. हो, प्लेन आणि काट येणार तुम्हाला.
ब्लाऊज प्लेन आहे. काटेनं आणि बुट्टी पूर्ण आहे ना अशी?
हे जी जाईल तुम्हाला हो, पूर्ण शेवटपर्यंत बुट्टा येणार अशी.
याची काय रेंज आहे?
ही जाईल तुम्हाला आता ऑफरमध्ये 5900 4400ला बसेल तुम्हाला.
4400.
400.
ओके. याच्यामध्ये कलर्स असतील अजून?
हो, कलर्स येतील ना तुम्हाला, 5-6 कलर्स येतील एका पॅटर्न. नंतर आहे का तो लोटस. आजकाल खूप ट्रेंड आहे आता, म्हणजे लोटस बॉर्डरमध्ये लग्न कार्यात म्हणा, फंक्शन म्हणा, याच्यावर नेसता येईल जी वेअरमध्ये अशी.
Lotus paithani.
पैठणीचा पल्लू येणार छानपैकी अशी पूर्ण महिन्यामध्ये आणि असा ब्लाउज पीस पण कॉन्ट्रास्ट येणार रेड कलरचा. ही प्लेन आणि काट येणार अशी छानपैकी लोटस. ही तुम्हाला आता ऑफरमध्ये पण तुम्हाला 8500 6900 पर्यंत बसेल तुम्हाला.
6900.
हो, यातले पण तुम्हाला एक 5-6 कलर्स येतील तुम्हाला. त्यानंतर येतो Kalanjali paithani सेल्फमध्ये.
सेल्फ कलांजली.
कलांजली, हो, एकदम असं नाजूक बुट्टा असतो कलांजली, एकदम असे दाट बुट्टे असतात ते. सिल्क पण छान आहे एकदम असं Semisilk मध्ये. त्याचं असं पल्लू येणार, यालाही प्लेन आणि काट ब्लाउज पीस येणार अशी.
ह्याचा ब्लाऊज प्लेनच आहे आणि काठ
हो, प्लेन काट. शक्यतो प्रत्येक साडीला प्लेनच येतो, म्हणजे काही डिझाईन साड्या असतात त्याला वर्क वगैरे येतात.
प्लेन आहे.
म्हणजे
याची काय प्राईस आहे?
ही जाईल तुम्हाला आता बघा ताई ही तुम्हाला साधारण 5500ची आहे, 4800 पर्यंत बसेल तुम्हाला.
4800 ला.
हो, एका साईडला वन साईड काठ असतात आणि एका साईडला नाजूक काठ असतात. म्हणजे यातले कलर कॉम्बिनेशन फुल येतील, म्हणजे प्रत्येक पीस वेगवेगळे येणार तुम्हाला. हे डिझाईन टिश्यूमध्ये येतो असं, त्याला असा ब्रोकेटचा ब्लाउज पीस आहे छानपैकी. आणि जर ॲक्च्युली कसं आहे, कॉम्बिनेशन थोडं वेगळं आहे, असं युनिक आहे म्हणजे. आणि त्यात पूर्ण अशी मीना कन्सेप्ट काम पण दिलेले. ही पण तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा, ही 5900 4200 पर्यंत बसेल तुम्हाला. आणि अशी पण हो, सगळे पेस्टल येतील तुम्हाला सगळे यात.
अच्छा, ह्याच्यामध्ये सगळे पेस्टल शेड आहे का?
आणि प्रत्येकाची नक्षी वेगळी येणार तुम्हाला, डिझाईन म्हणा, पल्लू म्हणा, हो बॉर्डर म्हणा, हो सगळे पेस्टल कलर्समध्ये येतील तुम्हाला.
हां, तर डिझाईन वेगळं येणार पण शेड पेस्टल येणार.
शक्यतो डार्क येत नाही टिश्यूमध्ये. थोडा ब्राईट कॉम्बिनेशन मध्ये सगळे पेस्टल कलर्स येतील तुम्हाला. फक्त कॉम्बो जो असतो ना थोडा असं कॉन्ट्रास्टमध्ये थोडा ब्राईट येईल म्हणजे. तेव्हा यातलं पण प्रत्येक डिझाईन्स वेगवेगळे येणार तुम्हाला असे. हा पल्लू पण थोडे रिच पल्लूमध्ये येणार असे छानपैकी.
ही सेम रेंजमध्ये का?
हा, ही 7500ची 5900 पर्यंत बसेल तुम्हाला ऑफरमध्ये.
5950.
हो. त्यानंतर तो एक बनारस सिल्कमध्ये.
बनारसी सिल्क.
हो, ते बनारसीमध्ये एक डार्क येतो, यातले बी बुट्टा काट वेगवेगळे येणार प्रत्येकाची. याचा सिल्क एकदम असं मऊ असणार, म्हणजे एकदम सॉफ्ट, अंगाला एकदम अशी चिटकून बसते साडी चापून चुपून. याचा ब्लाऊज पीस असा डिझायनर ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज याचा
हो, आज ब्लाऊज पीस आहे भरलेला, बुट्टा दिल्याबद्दल असे भरलेले ब्लाऊज पीस दिलेले. हे पण आता तुम्हाला ऑफरमध्ये बघा 8500ची 5900 पर्यंत बसेल तुम्हाला, 900.
5900 पर्यंत.
आणि त्यातलं असं पेस्टल पण येतील तुम्हाला, डार्क असं डार्क पण येतील आणि पेस्टल पण असे पेस्टल पण येतील तुम्हाला.
पेस्टल शेड पण आहे.
काहींना डार्क आवडतं, काहींना पेस्टल कलर्स आवडतात ना, त्यामुळे दोन्ही कलर्स ठेवलेले आहेत अवेलेबल. बघा, याचाही थोडा बुट्टा स्टाईल पण वेगवेगळे असतात, डिझायनर बुट्टा स्टाईल दिलेली. आणि काटला डिझाईन पण छान आहे अशी वेगळं.
बारीक काट आहेत ना?
हो, बारीक काटे डिझाईन पण थोडं वेगळं दिलेलं अशी. आणि अशी पल्लू येणार रिच पल्लू.
याची काय रेंज आहे? सेम का?
हा तेवढंच साधारण 5-6 पर्यंत. त्यानंतर तो ऐक पटोला,
पटोला.
रॉसल कापड येतो आणि डिझाईन पूर्ण अशी पटोला डिझाईन येतो, पूर्ण अशी भरलेली.
हां,
यातले पण तुम्हाला प्रत्येक पीस डिझाईन्स वेगवेगळे येणार तुम्हाला असे. अशा त्या छान बुट्टाचा ब्लाऊज पीस आहे याला, डाळिंबी कलरचा, आणि पूर्ण अशी विविंग आहे, शर्टपर्यंत डिझाईन येणार तुम्हाला अशी.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग येणार.
हो, हे पण आता तुम्हाला 5800ची फक्त 3800 पर्यंत बसेल तुम्हाला ऑफरमध्ये, 3800.
3800ला. माहेश्वरी सिल्क.
हो, हे प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये येतात, पूर्ण असे जाल डिझाईनमध्ये.
जे ब्लाऊज पीसचं प्लेन काट येतो, पूर्ण शेवटपर्यंत डिझाईन यायला पण.
याला ब्लाऊज प्लेन आहे ना?
हा, प्लेन आणि काट येतो याला.
प्लेन आणि
साडी पूर्ण भरल्याबद्दल त्यामुळं प्लेन ब्लाऊज पीस येतो.
ब्लाऊज प्लेन आहे. याची काय रेंज आहे आणि?
ही 4300ला बसेल, 6500ची.
4300.
300. त्यानंतर आहे तो एम्ब्रॉयडिंग सिल्कमध्ये.
कुठलं सिल्क?
एम्ब्रॉयडिंग हे पार्टीवेअर म्हणा, ऑफिसर म्हणा, डॉक्टर म्हणा, टीचर म्हणा, ते नसतात ना, त्या साड्या एकदम सटल लुक, एकदम सोबर सिम्पल लुक, अशी पूर्ण वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडिंग.
एम्ब्रॉयडरी. हां,
सगळ्यात पेस्टल कलर्स येतील तुम्हाला. हे जरी ब्लाऊज पीस असा डिझाईन होता, ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज आहे.
हो,
याची काय प्राईस आहे?
ही जाईल तुम्हाला 5200ची, 3900ला बसेल.
3900.
यातले पण कलर भरपूर आहे तुम्हाला, 15-20 कलर्स येतील तुम्हाला. प्रत्येकाचे बुट्टा काट वेगवेगळे येणार डिझाईन्स. बांधणी सिल्कमध्ये बघा.
बांधणी सिल्क.
हो, हे प्युअर बांधणी सिल्कमध्ये
कलर सुंदर आहे याचा.
मस्त कलर आणि डिझाईन पण छान येतो. हे प्रॉपर साड्या कसे नावाने चालतात, म्हणजे बांधणी सिल्क म्हणून.
हां, बांधणीच्या नावाने चालतात.
हो, यातले पण तुम्हाला डिझाईन्स कलर भरपूर येतील तुम्हाला, 10 ते 15 कलर्स येतील आणि डिझाईन पण वेगवेगळे येतील तुम्हाला. हे आता ऑफरमध्ये बघा आपल्याकडे किती, 14,900ची फक्त 9,800ला बसेल.
9500ला.
9,800.
9800ला. ऑरगेंजा सिल्क.
हो, ऑर्गन्झा आपण खूप चालतो ट्रेंडमध्ये, म्हणजे ते पण एकदम सोबर आणि सेटल, एकदम असे सगळे पेस्टल लुक असतात तुम्हाला. आणि यात पण तुम्हाला प्रत्येकाची डिझाईन म्हणा, बुट्टी, पदर, काठ प्रत्येकाची वेगवेगळी येणार तुम्हाला. त्यातले पण तुम्हाला 10-15 कलर्स म्हणा, डिझाईन्स म्हणा, असे वेगवेगळे डिझाईन्स येतील तुम्हाला.
अच्छा, डिझाईन वेगवेगळे येतील.
हो, प्रत्येकाचे असं बुट्टा वेगळा येणार, काठ वेगळा येणार आणि पल्लू स्टाईल पण तुम्हाला वेगवेगळे येणार आहे. आणि शक्यतो याला ब्लाऊज पीस जो येतो ना, डिझायनर ब्लाऊज पीस येतो छानपैकी. असा डिझायनर ब्लाऊज पीस येतो तुम्हाला लाईनिंगमध्ये आणि छान त्याला कट कट काट पण येतो जरी काटमध्ये.
लाईनिंगमध्ये स्लीव्हजला काट येतील.
हो, असा लाईनिंगमध्ये हे जाईल तुम्हाला बघा, ही 7500ची 5200 बरोबर बसेल तुम्हाला आता ऑफरमध्ये.
याची काय रेंज आहे आणि? 5200पर्यंत.
त्यानंतर येतो कतान सिल्कमध्ये.
कथान सिल्क.
हां, याचं कापड एकदम असं लाईट वेट आणि एकदम मऊ असतो, म्हणजे याच्यातले पण बुट्टा काट प्रत्येकाची वेगवेगळे डिझाईन्स येणार तुम्हाला छानपैकी. आणि पल्लू पण एकदम असं रिच पल्लूमध्ये, कापड पण अगदी एकदम सॉफ्ट आणि एकदम लाईट वेटमध्ये. हे कॅज्युअली कुठेही साडी नेसू शकता तुम्ही, म्हणजे त्याला फंक्शन आवश्यकता नाही म्हणजे अशी. त्याला पण असं ब्लाऊज पीस लाईनिंगचं दिलेले आणि काठ पण आहे छान याला, असे जरी काठ.
लाईनिंगचा ब्लाऊज पीस. त्याचा पदराची डिझाईन पण वेगळी आहे ह्याच्या.
हो, थोडं वेगळं आहे, म्हणजे रिच पल्लूमध्ये डिझाईन्स वेगळे आहे थोडं. आणि यातले पण असे डिझाईन्स कलर्स वेगवेगळे येतील तुम्हाला.
याची काय रेंज आहे आणि?
ही जाईल तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा ताई, हे तुम्हाला 5900ची फक्त 3550ला बसेल बघा.
3550.
हां बघा, त्यातले असे डिझाईन्स पण येतील तुम्हाला. नाजूक असं नाजूक भेटेल आणि मोठी बुट्टा असं मोठी पण भेटेल अशी.
मोठी बुट्टी.
मस्त आहे, एकदम लाईट वेट सिल्क आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट, एकदम असे एकदम फॉलिंग मटेरियल आहे. म्हणजे हा कोलकाताचा नॉर्थ व्हरायटी आहे.
कंचोई सिल्कमध्ये
एकदम असे सगळे पेस्टल लुक्स येतील तुम्हाला. म्हणजे मधला बेस्ट डिझाईन्स पण थोडा वेगळा युनिक आहे आणि सगळे तुम्हाला पाचही कलर आहे, पाच कलरमध्ये सगळे पेस्टल कलर्स येतील तुम्हाला छानपैकी, एकदम असं सटल कलर लुकमध्ये. ही पण तुम्हाला साधारण 5529ला काहीतरी बसते ऑफरमध्ये आता. ऑल आउट डिझाईन येणार शेवटपर्यंत तुम्हाला.
पूर्ण डिझाईन आहे आणि ब्लाऊज प्लेन असेल.
हो, पूर्ण ब्लाऊज पीस असे डिझायनर जेकरचा ब्लाऊज पीस आहे लास्ट.
अच्छा, ब्रोकेट टाईप आहे.
हो, त्याचा एक वेन्यू सिल्क एकदम असं कॉपर लाईट वेट येणार तुम्हाला अशी.
कुठलं सिल्क आहे?
याचाही काठ पण बुट्टा स्टाईल वेगवेगळे येणार तुम्हाला अशी. याचाही थोडा काठ पण डिफरंट आहे, एकदम लाईट वेट येणार आणि असं रिच पल्लूमध्ये येणार छानपैकी.
Saree खूप लाईट वेट आहे ना? हां,
पल्लू डिझाईन पण थोडं वेगवेगळे दिलेले अशी. याला पण असं प्लेन आणि काठ ब्लाऊज पीस येतो छान, बुट्ट्यांचा ब्लाऊज पीस याला असं बुट्ट्यांचा ब्लाऊज पीस येणार तुम्हाला.
बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे.
हो, सेल्फ असे काठ पण येतील तुम्हाला छान. हे आता 6400ची आहे, 4500ला बसेल तुम्हाला आता ऑफरमध्ये.
4500.
हो,
आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत अजून?
कलर्स येतील तुम्हाला 10-15 कलर्स येतील आणि प्रत्येकाची बुट्टा काठ वेगवेगळे येणार तुम्हाला सेम कापडामध्ये.
प्रत्येकाची डिझाईन वेगळी.
हा, डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला. हे कसं थोडा Paithani लुक थोडं वेगळा लुक आहे ना थोडा.
हां,
Paithani म्हणजे सेम काठ सेम बुट्टा येणार. या कसं थोडा फॅन्सी लुक असतात ना, प्रत्येकाची बुट्टा काठ पल्लू प्रत्येकाची वेगवेगळे डिझाईन येणार तुम्हाला.
वेगळे येणार.
त्यानंतर आहे तो कतान सिल्कमध्ये प्युअर. हे प्युअर कतान सिल्कमध्ये एकदम साडी एकदम लाईट वेट असतात. ते कोणी पण नेसू शकतं, म्हणजे साडीला वयाचा बंधन नाही, म्हणजे एकदम लाईट वेट आहे. हे बघा सेल्फमध्ये त्याला दोन बुट्टा स्टाईल दिले, सोना रूपम का म्हणतात त्याला अशी छानपैकी.
हां,
हा पल्लू येणार अशी छान काठ. ही पण तुम्हाला आता ऑफरमध्ये बघा, ही 10,200ची 6,900ला बसेल तुम्हाला.
6900ला.
हां, त्यातले असे डिझाईन्स वेगवेगळे येणार तुम्हाला बुट्टा स्टाईलमध्ये.
सेममध्ये वेगळी डिझाईन,
हो, त्यातलं सेममध्ये वेगळं डिझाईन थोडा मस्टर्ड कलरमध्ये. कलर पण छान छान येतील तुम्हाला सगळे असे.
फिरता कलर आहे.
यातले तुम्हाला 15 ते 20 कलर्स येतील छान छान.
ही सेम रेंजमध्ये ना?
हां, सेम रेंज तेवढंच. त्यानंतर आहे तो सॉफ्ट सिल्कमध्ये, असे ओपन काटमध्ये येतो सॉफ्ट सिल्क प्युअर. ते सेलमचा सॉफ्ट सिल्क येतो, म्हणजे ते पण एकदम लाईट वेटमध्ये असा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस पल्लू येणार तुम्हाला छान. पिंक कॉन्ट्रास्ट आहे मोरकंटी कलरला.
मस्त आहे आपण पॅटर्न.
कॉन्ट्रास्टमध्ये वेगळे काठ आहेत थोडे.
आणि ही पण 8500, ही पण 6900 पर्यंत बसेल तुम्हाला. ही ओपन बॉर्डरमध्ये येतो. त्यानंतर याचा ब्लाऊज पीस प्लेन आणि काठ येतो अशी.
याचा ब्लाऊज कसा आहे? प्लेन आणि काठ.
हां, असा प्लेन ब्लाऊज पीस येतो आणि असे पल्ले येतो. त्यातलाच जरी बॉर्डरमध्ये कॉन्ट्रास्ट. हा कसं थोडं ओपन बॉर्डरमध्ये, अशी जरी बॉर्डरमध्ये येणार तुम्हाला.
हां, जरी बॉर्डरमध्ये.
हां, त्याला एकदम असं बुट्टा पण एकदम दाट दिलेले आहे नाजूक बुट्टामध्ये. ही पण सॉफ्ट सिल्कच आहे, त्यातला फक्त कॉन्ट्रास्ट वेगळा आहे. हे बघा, असे पल्लू पण पूर्ण असे नाजूक बुट्टा डिझाईन येईल जरी बॉर्डरमध्ये.
आणि बुट्टी पूर्ण आहे ना साडीवरती?
हो, पूर्ण शेवटपर्यंत येणार तुम्हाला, एकदम असे दाट बुट्टा येणार छान ते.
शेवटपर्यंत बुट्टी. ह्याची काय रेंज आहे?
ही बघा तुम्हाला 10,500ची 8,500 पर्यंत बसेल तुम्हाला.
8500पर्यंत.
हो. त्यानंतर आहे का तो टिश्यू ऑर्गन्झामध्ये बघा.
टिश्यू ऑर्गेन्झा
हा एक थोडा नवीन बनवले आपण. सगळे आपलं प्रोडक्शन आपण स्वतः साड्या बनवतो, त्यामुळे प्रत्येक पीस असं तुम्हाला वेगवेगळे येणार आणि छान बनवतो आपण असे साड्या टिश्यू ऑर्गन्झामध्ये काहीतरी वेगळा. बुट्टा पण छान आहे टिश्यू ऑर्गन्झामध्ये. ही पण आता ऑफरमध्ये तुम्हाला 6,200 4,500 पर्यंत बसेल तुम्हाला.
4500ला.
हो.